नमस्कार, साप्ताहिक वज्राघातच्या नमस्कार Vajra Ghat चोवीसमध्ये आपण सर्वांना भेटतो. मित्रांनो, आज आपण विषय घेणार आहा आहोत देशाच्या राजकारणावर. गेल्या दहा वर्षाखाली ज्यावेळेस नरेंद्र मोदी यांनी लोकसभा निवडणुकीच्या पुढं जे जनतेला आश्वासनं दिली होती ते आश्वासनं आज रोजी तरी पूर्ण झालीत का, हा प्रश्न जनतेच्या समोर आहे. मित्रांनो, काँग्रेसच्या काळात पासष्ट रुपये पेट्रोल होतं, पंचावन्न रुपये डिझेल होता, चारशे चाळीस रुपये गॅस होता. सुशिक्षित बेरोजगारी कमी प्रमाणात होती. आज जर पाहायला गेलो भारतीय जनता पार्टीच्या आणि नरेंद्र मोदी सरकारच्या कार्यकाळात तर गॅस कितीला आहे हा प्रश्न जनतेला आहे. पेट्रोल कितीला आहे? पेट्रोल एकशे दहा रुपये. डिझेल कितीला आहे? डिझेल शंभर रुपये. पेट्रोल, डिझेल आणि गॅस ज्यावेळेस वाढतो त्यावेळेस वाहतूक खर्च वाढतो. वाहतूक खर्च वाढला की जीवनावश्यक वस्तूंचे पैसे आणि रेट वाढले जातात. मग भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदी सरकारचं नेमकं चाललंय तरी काय? शेतकरी आंदोलन मोडीत काढण्यासाठी त्यांच्यावर गोळा बॉम्ब टाकला जातो, लाठीचार्ज केला जातो. नेमकं चाललंय काय? सुशिक्षित बेरोजगारांना कुठं नोकरी नाही. सुशिक्षित बेरोजगारांसाठी वर्षाला दहा लाख नोकऱ्या उपलब्ध करणारे भाजपा सरकार आज सध्या नेमकं करते काय? दहा वर्षात नेमकं देशाचा विकास झालाय काय? हा जर प्रश्न मांडायचा म्हणलं तर त्याच्यावर आम्ही थोडा प्रकाश टाकणार आहोत. नरेंद्र मोदी सरकारने जनसामान्य माणसाला कुठंतरी भावनिकतेच्या आधारावर अडकावून ठेवल्याचं आज रोजी तर जनसामान्यात बोललं जात आहे. त्याचप्रमाणे काँग्रेसमधली मोठी मोठी भ्रष्ट, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप झालेला आहे, अशा नेत्यांना भारतीय जनता पार्टीत घेऊन कसं पुढं सत्ता चालवती चालवता येते याकडे सगळ्यात जास्त भाजपचं लक्ष दिसून येत आहे.
आज आपल्या महाराष्ट्रातलंच घ्या, महाराष्ट्रातले कित्येक कारखानदार नेते जे की काँग्रेसच्या कार्यकाळात त्यांच्या आयुष्य, त्यांच्या वडिलांचं आयुष्य, त्यांच्या आजोबांचं आयुष्य गेलेले असे कित्येक नेते काँग्रेसमधून उडी मारून भाजपमध्ये गेले. का गेले? त्यांचे दोन नंबर उद्योग चालवायचे म्हणून गेले का? का त्यांच्यावरला भ्रष्टाचाराचा आरोप उघडकीस येऊ नये आणि जेलमध्ये जाऊ नयेत म्हणून गेले? तर निश्चित मित्रांनो, भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊन त्या लोकांवरल्या होणाऱ्या कारवाया टाळण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीमध्ये हे काँग्रेसमधले मोठे मोठे नेते हे काँग भाजप भारतीय जनता पार्टीत गेलेले. मित्रांनो, शिवसेना फोडून शिंदे गट असेल तो भाजपसोबत गेला, महाराष्ट्रात सत्तेत आला. ज्या दिवशी नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रवादीच्या भ्रष्टाचाराविषयी आणि सिंचन घोटाळ्याविषयी उद्गार काढले, त्याच्या दुसऱ्या दिवशी अजित पवार आमदाराचा गट घेऊन भारतीय जनता पार्टीत जाऊन शपथपत्र शपथविधी घेतला. म्हणजे नेमकं जनतेसाठी चालू आहे की ज्या महाराष्ट्राला अख्खा देश विकसित आहे, उद्योग उद्योग जगतातही इतिहास घडवणारा आहे, कृषी जगतातही इतिहास घडवणारा आहे. आमच्या महाराष्ट्रातला युवक हा तंत्रज्ञानात आहे, प्रत्येक गोष्टीत पुढे आहे. आज त्या महाराष्ट्राला मागे ठेवण्यासाठी भारतीय जनता पार्टीकडून पक्षापक्षाचे फोडाफोड करून भांडणं लावून जनसामान्यांच्या प्रश्नापासून महाराष्ट्राला दूर ठेवायचंय का? महाराष्ट्राला महाराष्ट्राच्या जनतेला विकासापासून दूर ठेवायचंय का? महाराष्ट्रातले उद्योगधंदे जे येणारे होते ते गुजरातला नेण्यासाठी हे महाराष्ट्रात राजकारण चालू आहे का? याचा विचार जनसामान्य माणसानं करायचा. आज आपल्या देशात शेतकऱ्यांचा प्रश्न, शेतकरी आंदोलन या पाच वर्षात दोन मोठे मोठे आंदोलन झाले. आज हे भारत भारतीय जनता पार्टीचं सरकार, नरेंद्र मोदी सरकार म्हणतंय की आम्ही शेतकऱ्यांच्या विकासासाठी करतो. मग शेतकऱ्यांच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टीने नेमकं केलंय तरी काय?
शेतकऱ्यांना हमी भाव दिलाय का? शेतकऱ्यांना कर्जमाफी किंवा अनुदान किंवा पी एम किसान देण्याऐवजी हमी भाव दिलाय का? शेतकऱ्यांच्या पिकावर जो ज्यावेळेस रोगराई पडते त्यावेळेस विमा कंपनीवर काय बंधनं आहेत? विमा कंपनी शेतकऱ्याचं नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांना विमा ज्याप्रमाणे भरून घेते त्याप्रमाणे देते का? ह्या अशा अनेक प्रश्नावर उलगडा करण्यासाठी आज Vajra Ghat चोवीसच्या माध्यमातून आपण भेटतो. या राजकीय नेत्यांनी जनसामान्य माणसाची छळ आणि छळ करण्याचं ठरवलंय, हे या माध्यमातून आम्हाला वज्राघातच्या माध्यमातून सांगू इच्छितो. आज संपूर्ण देशातला प्रत्येक घटकातला जनसामान्य माणूस परेशान आहे. मग कुणाला या परेशानीपासून विसर पाडायचा असेल तर राम मंदिरचा विषय येतो, कधी मस्जिदचा विषय येतो. अरे चालू काय, काय चालू आहे? अशा सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदी सरकारने जनसामान्य माणसाची सगळ्यात मोठ्या प्रमाणात हेळसांड, फसवणूक केली आहे. त्यांचं एकही आश्वासन गेल्या दहा वर्षा खाल्लं देशाला पुढं नेण्याचं, जनसामान्य माणसाला पुढं नेण्याचं, शेतकरी वर्गाला पुढं नेण्याचं, सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम देण्याचं कुठलंही शब्द पूर्ण झालाय का? आज किती सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम मिळालंय? आज आमच्या देशातली बेरोजगारी किती प्रमाणात वाढत आहे? दहा हजार जागा भरल्या जात असतील तरी एक लाख सुशिक्षित बेरोजगार प्रति वर्षाला कॉलेजमधून शिकून डिग्र्या घेऊन बाहेर पडत आहे. मात्र आज आमच्या देशात त्या सुशिक्षित बेरोजगाराच्या हाताला काम मिळत नाही आहे, त्याच्या डिग्रीला महत्त्व मिळत नाही आहे, त्याला उद्योग उद्योगाला लोन मिळत नाही आहे. मग काय मुद्रा लोन कशासाठी? फक्त कागदावर. शेतकऱ्यांना दुग्ध व्यवसाय असेल, शेळी पालन करण्यासाठी लोन असेल, ते मिळते का हो? ते कागदावर. मग नेमकं हे सरकारचं कागदावरलं धोरण किती प्रमाणात जनसामान्य माणसासाठी आणि जनसामान्य माणसाच्या हितासाठी चालू आहे हे विचारण्याचं काम आज आम्ही Vajra Ghat चोवीसच्या माध्यमातून करत आहोत. आणि मित्रांनो, या गोष्टीचा विचार केला पाहिजे. भारतीय जनता पार्टी असेल की काँग्रेस असेल की राष्ट्रवादी असेल, काँग्रेसचा कार्यकाळ चांगला होता का? शिवसेनेचा कार्यकाळ चांगला होता का? भाजपचा कार्यकाळ कसा आहे? हुकुमशाही, ईडी, सीडी, कधी अँटी करप्शन, कधी रेड. अरे काय चालू? विचार, तत्व, निष्ठा आज राजकीय लोकातली मेले का? हा प्रश्न आणि विचार करण्याची गरज जनसामान्यावर आहे. भेटूया Vajra Ghat चोवीसच्या माध्यमातील पुढील व्हिडिओत. मित्रांनो, त्यासाठी Vajra Ghat चोवीसला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चांगल्या चांगल्या बातम्या.